विद्यार्थ्यांना घडविण्याची जबाबदारी शिक्षकांबरोबरच पालकांची देखील असून सर्व पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना नियमित शाळेमध्ये पाठवावे असे आवाहन आमदार आमश्यादादा पाडवी यांनी केले. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ब्रिटिश अंकुश विहीर येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेत आयोजित नवगतांचे स्वागत कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. राज्यभरातील शाळांमध्ये आज दिनांक सोळा जून रोजी नवगतांचे स्वागत हा उपक्रम राबविण्यात आला. इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. याच उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद केंद्र शाळा ब्रिटिश अंकुश विहीर तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबार येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाचे आमदार आमश्यादादा पाडवी यांच्यासह गटविकास अधिकारी श्री लालसिंग पावरा, नायब तहसीलदार श्री दिलीप गांगुर्डे, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ अधिसभा सदस्य दिनेश खरात, गट शिक्षण अधिकारी प्रशांत नरवाडे, विस्तार अधिकारी मंगेश निकुंभ, राजेंद्र धनगर, श्रीमती आर पी शिंपी, केंद्रप्रमुख भटू बंजारा, गावाचे सरपंच ममता पाडवी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला विद्यार्थी, आपला शाळाचे विद्यार्थी, आपला गावाचे नाव किंवा त्या शाळाचे नाव ते प्रत्येक शिक्षकच्या कर्तव्य आणि जबाबदारी असते किंवा पालकांचे सुद्धा असते की माझ्या गावामधला माझा जो विद्यार्थी आहे हा चांगला शिक्षण घेऊन जर इथून जर तालुक्यात जाईल, तालुक्यातून जिल्ह्यात जाईल, जिल्ह्यातून राज्यात जाईल आणि शिकून जर तो येईल तेव्हा तुमचा सुद्धा नाव निघणार आहे का आमच्या गुरुवर जो होता त्याने शिकवलं म्हणून मी आज अधिकारी बनलो. हे सुद्धा आपले सुद्धा कौतुक असते. विद्यार्थी कधीच विसरत नाही. पालकांना सुद्धा मी विनंती करेल का आपला पोरगा शाळामध्ये जायला पाहिजे. आपण काय करतो, आपला मुलाला शाळामध्ये नाव टाकून दिलं का तांदूळ भेटेल, कापडे भेटेल एवढंच नाही नाही तर शाळामधला विद्यार्थी तो ढोरे चारत फिरतो, बकरे चारत फिरतो किंवा गुजरातमध्ये किंवा मजुरी आपण पाठवून देतो, त्याच्या नुकसान आपण करतो, त्याच्या भविष्याला आपण डाग लावतो. म्हणून माझी पालकांना सुद्धा विनंती राहील का आपला जो मुलगा आहे त्याला रेग्युलर शाळामध्ये, जे मुलगी आहे तिला रेग्युलर शाळामध्ये पाठवा, जेणेकरून त्यांच्या भविष्य आपल्या हातात आहे आणि त्याच्या भव भविष्य बनवणारा हा शिक्षक असतो. म्हणून एकमेकाचा संवाद साधायचे पालक पालक आणि शिक्षक आणि विद्यार्थी जर एक ठिकाणी आपण गुणगोविंदाने जर आपण वागलो तर या शाळाच्या सुद्धा नाव निघेल, या गावाच्या सुद्धा नाव निघेल, या तालुक्याच्या सुद्धा नाव निघेल.
शालेय समितीकडनं किंवा शाळेच्या याच्याकडनं पाठ्यपुस्तके पुरवले, गणवेश पुरवलेले आहे बूट मोजे हे सर्व पुरवले आहे ते सर्व आजच्या कार्यक्रमाच्या वेळेस ते वाटप करण्यात येणार आहे. उपस्थित पालकांनी या सर्व वस्तू ताब्यात घेतल्यानंतर शाळेत कशी उपस्थिती लावावी हे पालकांनी सुद्धा थोडस मनावर घेऊन रोज बाल्य शाळेत जातो की नाही याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि शाळेत कसं काय पोहोचवता येईल याकडे पालकांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
मराठी शाळेचं महत्त्व फार वेगळं आहे. कारण मराठी शाळेच्या बाबतीत मी नेहमी बोलत असतो. मी पण सिनियर आणि ज्युनियर कॉलेजला बरेच वर्षापासून शिकवतो आहे. म्हणून मराठी शाळेमध्ये जे संस्कार घडवले जातात ते इंग्लिश मीडियममध्ये स्वीकार शिकवले जात नाही. आणि कविता असतील धडे असतील किंवा वैचारिक महापुरुषांचे जे विचार असतील ते विचार सर्वोत्तम जास्तीत जास्त आपल्याला मिळवून देण्याचं काम ज्ञानाचं काम जिल्हा परिषद शाळा करत असते.